विद्यार्थी जे निरोप समारंभ घेत आहे, मी एक विनंती करेल की जाता जाता हे जे बॉईज बोलत आहे, तर एक शेवटचं तुम्हाला बोलतो आहे की तुमच्यापैकी एकही विद्यार्थी इथं नाही आला. तुम्हाला तर बोलण्याची सुद्धा तुमच्यामध्ये एकामध्ये हिंमत नाही आणि तिथं तुम्ही बोलता. अरे एक तरी विद्यार्थी, एक मुलगा नाही तुमच्यामध्ये बोलणार. आपण निरोप समारंभ आहे, आपण शाळेतून चाललो आहे, 150 विद्यार्थी मुलं आहे आपल्या शाळेमध्ये जवळपास, त्यामुळे एक मुलाची बोलण्याची ते हिंमत नाही. तुमच्यापेक्षा त्या मुली पुरल्या नाही खूप. 10 मुली येऊन इथून बोलून गेल्या, म्हणजे पहा किती बदललाय. एक वेळ असा राहायचा की मुलं समोर राहायचे, आज असं मला वाटतं की येणारा काळ हा खूप गंभीर असेल की मुलांना स्वयंपाक करायची वेळ येईल आणि मुली ऑफिसमध्ये जाईल. असंच जर तुमचं चालत राहिलं की आपण कोणत्याही ठिकाणी जर भाषण देणार नाही, कोणत्याही प्रोग्राममध्ये पहा प्रत्येक वेळेस मुलीच पुढे, आणि फक्त आम्ही कुठे, आम्ही पुढे कुठे, धिंगामस्ती करण्यात, फालतूगिरी करण्यात, बोलण्यात. तर काय हे आता तर सिरियस व्हा. आपण दहावीतले मुलं सुद्धा गोंधळ करताय. गंभीर वाटते मला तुमच्याबद्दल खूप. तर आजचा शेवटचा हा निरोप समारंभ, तर मित्र हो, तुमचा निरोप समारंभ आहे आणि माझा सुद्धा शिक्षण सेवकाचा निरोप समारंभ. माझा शिक्षण सेवक कालावधी इथे मागच्याच 2-3 महिन्यात आधी संपला. मी तुमच्या शाळेत एक 22 ऑक्टोबर 2021ला जॉईन झालो आणि मला वाटते की तुमच्याकडून अपेक्षा करतो आहे की तुम्ही शांततेने ऐकाल. मुलं, मागची मुलं. तर इथे आल्यानंतर मला नंतर काही दिवसातच वर्ग 8वा वर्ग शिक्षक म्हणून मिळालं. तर हे वर्ग शिक्षक म्हणून काम करताना मला बरेचसे अनुभव आले आणि त्यामध्ये मी माझं फक्त एकच ध्येय होतं की विद्यार्थ्यांना जे आहे सर्व गुण संपन्न बनवणे. फक्त आणि फक्त पुस्तकी किडा मला नको हवा होता. मला फक्त पुस्तकातून अभ्यास करणारा, पाठांतर करणारा आणि लिहिणारा ही माझी कधीच अपेक्षा नव्हती. कारण मी इथे येण्याचा माझा उद्देशच तो होता. मी as a central government employee होतो, ती नोकरी सोडून मी इथे आलो होतो आणि त्यामुळे मला असं नेहमी वाटायचं की माझा विद्यार्थी हा सर्वगुण संपन्न असावा, त्याला सर्वच बाबतीत असावा, इव्हन तो ड्रामा असो, नाटक असो, डान्स असो किंवा कोणताही बाकी स्पीच असो किंवा जेही कोणती ॲक्टिव्हिटी असो, जसं मी पुढे राहतो तसा माझा विद्यार्थीही पुढे राहिला पाहिजे. आणि तेच मी वर्षभर करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये करताना मला बऱ्याचशा अडचणीसुद्धा आल्या, बऱ्याचदा याच्याबद्दल मला बोलणेसुद्धा खावे लागले. बऱ्याचदा तुमचे सर असेच आहे, तुमच्या सरला हेच काम आहे, तुमच्या सरला दुसरं काही कामच नाही आहे, तुमचे सर फक्त आणि फक्त कार्यक्रमच घेतात, हे सुद्धा मी बऱ्याचदा ऐकलं. पण लक्षात ठेवा, कोणी आपल्याला निंदा केली तरी काही फरक पडत नाही. उलट आपल्या चुकीमुळे जर एखाद्याला आनंद मिळतो आहे तर ते माझ्यासाठी धन्य आहे मी, कारण की माझ्यामुळे तो व्यक्ती हसतो आहे, माझ्यामुळे त्या व्यक्तीला आनंद मिळतो आहे ना, तर मला चालते, मला माझी त्यांनी निंदा केली तर चालेल. आणि ह्या सुद्धा मी 3 वर्षात अनुभवल्या गोष्टी आहे. आणि माझ्या विद्यार्थ्यांना सुद्धा, विद्यार्थ्यांनी जे आहे वर्षभर माझ्या विद्यार्थ्यांनी जे मला साथ दिली, होऊ शकते माझ्याकडनं काही चुका सुद्धा झाल्या आहे, मी तुम्हाला बोललो असेल, बऱ्याचदा मी बोललो, कारण की ती बोलण्याची त्यावेळची ती वेळ होती आणि त्या वेळेला बोलावं लागलं. कारण कसं आहे, तुम्ही ज्या वयात आहात, जे तुमचं वय आहे ते मुलं ए शांत बस का, तर हे वय असं असतं की या वयात तुम्हाला मार्गदर्शन हवं असतं किंवा कोणत्याही आपल्या वयामध्ये आपण कोणतीही अशी चुकीची गोष्ट करू नये यासाठी वेळोवेळी आम्ही तुम्हाला सांगत असतो. बऱ्याचदा तर असं व्हायचं की 8 दिवसात 15 दिवसात एक लेक्चर तर आमचा यावरच जायचा. प्रत्येक वेळेस मी मुलांना मुलींना समजावत होतो, प्रत्येक वेळेस बाहेरचे जे काही आहे बाहेरचे उपद्व्याप बंद करा, आपल्या अभ्यासाकडे लक्ष करा, हेच मी प्रत्येक वेळेस सांगत होतो. आणि उद्देश हाच होता की कोणाला हर्ट करणे नाही, कोणी जर काही कोणतंही प्रकरण घडलं तर कोणाला म्हणजे मी काही मनातून म्हणजे कोणाला फक्त आणि फक्त उद्देश होता की तुमचं चांगलं हो, तुमच्यासोबत काही वाईट घडू नये आणि त्यासाठीच तुम्हाला रागावणं असेल, कोणाला मारलं सुद्धा असेल तर जाता जाता शेवटी मग मी हेच म्हणेल की जर कोणाला माझ्यामुळे कोणाला हर्ट झालं असेल, कोणाच्या भावना दुखावल्या असेल, कोणाला मनाला लागलं असेल तर मी मनापासून तुम्हाला सॉरी म्हणतो, कारण की कोणाला दुखावण्याची माझी बिलकुल मानसिकता नव्हती. विद्यार्थी मित्रांनो, निरोप म्हणजे काय असतं तर जे काही तुम्ही 10व्या वर्गापर्यंत इथं शिकले आहात, कोणी पहिलीपासून होतं, कोणी पाचवीपासून होतं, मी माझ्या एकट्याचा इथं सहभाग नाही आहे, जेवढे सगळे शिक्षक बसले आहे त्या सगळ्यांचा वाटा आहे. जरी आम्ही क्लास टीचर असलो तरी प्रत्येक शिक्षकाने तुम्हाला शिकवलं आहे. जे सकाळपाळीचे शिक्षक आहे, जे आता माझ्या वर्गाला क्लास टीचर चुकेकर सर होते, यांचं सुद्धा खूप मोठं योगदान आहे, कारण की ते 5वी 6वी 7वी त्यांनीच सांभाळलं. नंतर तुम्ही आमच्याकडे आला. मी आयोजकांना माझी एक विनंती असेल, मुख्याध्यापकांना सर माझी विनंती असेल की पुढील वर्षी जेव्हा सेंड ऑफ घेसाल तर त्यावेळेस कृपया जे सकाळचे शिक्षक आहेत त्यांना सुद्धा सहभागी होता यावं. आणि जे सकाळपाळीचे शिक्षक आहे, कारण की ते सकाळी 7 वाजता येतात आणि प्रोग्राम आपला 12 वाजता सुरू होतो आणि त्यांना बिचाऱ्यांना मग सकाळी सुद्धा ड्युटी, दुपारून सुद्धा ड्युटी, तर असं न होता जर त्या दिवशी सुट्टी जर दिली 5 ते 7च्या विद्यार्थ्यांना, जसं आपण 8वीला सुट्टी दिली त्यांना सुट्टी दिली, तर त्याही शिक्षकांना पूर्णपणे तो दिवस जे आहे त्या एन्जॉय करता येईल किंवा त्यांना राहता येईल. कारण की बरेचसे विद्यार्थी जे आहे त्यांचे सुद्धा जुडले आहे, पहिले ते जुडले नंतर आम्ही जुडलो. 5 ते 7 मध्ये त्यांचे संबंध आले, त्यांनी चांगले विद्यार्थी घडवले म्हणून ते आमच्यापर्यंत आले, तर त्यांनी जर विद्यार्थी चांगले नसते घडवले तर आमच्यापर्यंत आले नसते, म्हणून त्यांना सुद्धा सहभागी होता यावं. तर ही अशी माझी एक विनंती आहे. आणि आता बोलायचं तर खूप काही आहे, वर्षभर बोललो मी, तरी सुद्धा जाता जाता एवढंच म्हणेल, आता माझा घसा जो आहे सुकत आहे, कारण की निरोपाचा क्षण आलेला आहे. माझी जवळपास ही पहिलीच बॅच असेल 8वी 9वी 10वीला. तर निरोप शेवटी द्यावाच लागतो पुढील प्रवासासाठी, निरोप शेवटी द्यावाच लागतो पुढील प्रवासासाठी. जशी नदी पुढे पुढे जाते सागराला भेटण्यासाठी, जशी नदी पुढे पुढे जाते सागराला भेटण्यासाठी. आज जो आहे त्या मित्रांनो, मी जे आहे तुम्हाला एवढं सांगतो की जीवन फार सुंदर आहे, जीवन खूप सुंदर आहे. त्यामध्ये यश अपयश येतच राहील. मग यश आलं म्हणजे एकदम हरकून जाऊ नये आणि अपयश आलं म्हणून खचून जाऊ नये. अपयश येणार तुम्हाला, पण पुढे काही ना काही तुमच्यासाठी चांगलं आहे. अपयशाने काही एका अपयश म्हणजे फेल म्हणजे काय, फर्स्ट अटेम्प्ट ऑफ लर्निंग. म्हणून फेल झाला म्हणजे काही नाराज होऊ नये. आणि मी असंही म्हणेल की काय फक्त हुशारच विद्यार्थ्याची लाईफ बनणार नाही. तुम्ही सुद्धा ज्या 50% आहे, 40 आहे, पासिंगचे जरी असेल, 60-70% असो, जेही असेल, तुमची लाईफ नक्कीच घडेल. फक्त आणि फक्त बी पॉझिटिव्ह, पुढे जा. आपल्यामध्ये पॉझिटिव्हनेस असली पाहिजे, निगेटिव्हनेस नको. मी जरी 10वी पास झालो, मी काही ना काही तुमच्यासाठी काही ना काही ताट वाढून ठेवलंच आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही तुमच्यामध्ये तुमचं घडणार आहे, तुमचं काही ना काही होणार आहे, तुम्ही काही ना काही बनणार आहात. म्हणून काही कमी पर्सेंट भेटले म्हणून नाराज होऊ नका. जीवनाच्या कोणत्याही वाटेवर लक्षात ठेवा, एखादा हुशार विद्यार्थी आहे पण त्याला जीवनाचा जर येत नसेल तर तो हुशारच नाही. एखादा हुशार विद्यार्थी आहे तो खूप चांगला पर्सेंट कमावले, 10वी झाला, 12वी झाला, नोकरीवर लागला, पण त्याला सगळ्यामध्ये मिक्स होता नाही आलं, तो जीवनामध्ये गेला, आपल्या संसार सांभाळता नाही आला, बायको त्याची सोडून चालली गेली, काय अर्थ राहिला सर? लेकरं त्याला सांभाळता नाही आले, त्याला आपल्या समाजाला सांभाळता नाही आला. तुम्ही ज्याही ठिकाणी जा, तुम्ही कोणत्या कार्यालयामध्ये नोकरीवर लागा, तुम्ही शाळेचे HM काय व्हा, आपली शाळा सांभाळता आली पाहिजे. तुम्ही शिक्षक व्हा, वर्ग सांभाळता आला पाहिजे. तुम्ही एखाद्या ऑफिसचा CEO व्हा, तुमचं ऑफिस, तुमचा जिल्हा तुम्हाला सांभाळता आला पाहिजे. कलेक्टर बनले तर अख्खा जिल्हा सांभाळता आला पाहिजे, अशी तुमच्यामध्ये असली पाहिजे. फक्त असं नको की फक्त मी बुद्धीनं हुशार आहे आणि मला कोणाशी बोलण्याची सुद्धा एक हे नाही आहे. बोलताही आलं पाहिजे, कंडिशन हाताळता आली पाहिजे. जशी परिस्थिती येईल माझ्यावर त्या परिस्थितीत मी स्वतःला हाताळता आलं पाहिजे, हे कौशल्य असलं पाहिजे. आणि हे सगळं विद्यार्थ्यांना शिकायचं आहे. जीवन म्हणजे काय असतं किंवा तुमचं हे जे शिक्षण आहे हे काय फक्त काय पुस्तकी किंवा पाठांतरच आहे का? नाही. हे जे शिक्षण आहे तुम्हाला जीवनाचं शिक्षण इथं मिळते. प्रत्येक शिक्षक तुम्हाला काही ना काही सांगत असतो, उपदेश करत असतो आणि हा उपदेश जो आहे हा तुम्हाला तुमच्या भावी जीवनामध्ये उपयोजित करायचा असतो, उपयोगात आणायचा असतो. शिक्षक तुम्हाला सांगतात प्रत्येक वेळेस, प्रत्येक वेळेस उपदेश करतात आणि हे जे आहे हे काही फक्त तुमच्या ह्याच्यासाठी नसतात, तर हे तुम्हाला जीवनात उपयोगात आणायचे असतात.
मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है, हौसलों में उड़ान होती है. शेवटी विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी गाणं म्हणण्याची एक इच्छा होती. मी माझ्या वर्गांना मी सांगितलं होतं, आता कराओके तर नाही आहे, मीच कराओके बनतो आणि मीच गाणं म्हणतो. तर मी त्यांना म्हटलं होतं, जाताना तुम्हाला एक गाणं तर मी नक्कीच म्हणून जाईल. त्यांनी सुद्धा म्हटलं होतं की सर नक्कीच म्हणा. आता माझा गळा फुटला आहे तरी म्हणतो शेवटी. आणि चौडे सर कृपया सांभाळून घ्यावं, कारण की आपला आवाज काही तसा नाही आहे तुमच्यासारखा. म्हणून सर्व जे शिक्षक आहेत त्यांनाही माझी विनंती आहे की सांभाळून घेजा, कारण की तुमच्यापैकीच मी एक आहे. तर आप थोडासा होईल. आप जीवन में सदा मुस्कुराते रहे, आप सूरज की तरह चमकते रहे, आपके हौसलों की रौनक सलामत रहे, जग में फूल के जैसे महकते रहे. मुबारक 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 मुबारक, मुबारक हो तुमको विदाई तुम्हारी, मुबारक हो तुमको विदाई तुम्हारी, मगर दिल से ना हो जुदाई तुम्हारी, मगर दिल से ना हो जुदाई तुम्हारी, बड़ी ही करुण है विदाई तुम्हारी, बड़ी ही करुण है विदाई तुम्हारी, मगर दिल से ना हो जुदाई तुम्हारी. जो वो सपने हो पूरे जो तूने सजाए, वो मंजिल मिले जो वो दिल में समाए, छुओ तुम बुलंदी गुरुओं की आशा, ना हो कभी जीवन में निराशा, हमारा है क्या काम यह भी तुम्हारी, अगर दिल से ना हो जुदाई तुम्हारी. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण इतक्या वेळपर्यंत मला ऐकलं त्याबद्दल मी सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि जाता जाता पुन्हा एकदा मी सर्व विद्यार्थ्यांना, नववीच्या विद्यार्थ्यांना मी धन्यवाद देतो. नववीच्या वर्ग शिक्षकांना सुद्धा धन्यवाद देतो की आपण एवढा सुंदर प्रकारे प्रोग्राम आमच्यासाठी ऑर्गनाईज केला आणि त्यासाठी सर्वांचे आभार. शेवटी वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदाच म्हणतो, जर कुणाचं जर माझ्यामुळे मन दुखावलं असेल तर मी आपल्या सर्वांची एकदा क्षमा मागतो आणि आपल्या माझं भाषण संपवतो. आणि उद्याची एक सूचना आहे की तुम्हाला हॉल तिकीट जे आहे तर उद्या सकाळी 8 वाजता यायचं आहे आणि ज्या काही आपल्या क्लिअरन्स आहे, 10 रुपये क्लिअरन्स, परीक्षा फी जे काही राहिलं असेल, असाइनमेंट वगैरे, प्रॅक्टिकल बुक, ते सर्व तुम्हाला आणायचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.